Start your recipe with Diksha आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत साबुदाण्यापासून बनवलेले वेगवेगळ्या आकाराचे पदार्थ. इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. कढई मी तापायला ठेवलेली होती, आता त्याच्यात मी साबुदाणा टाकला आहे. साबुदाण्याला आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे. साबुदाणा भाजल्याने आकाराने थोडासा मोठा होतो आणि फुलतो, त्याच्यासाठी आपल्याला भाजायचा आहे. साबुदाण्याला हलवत राहिल्यामुळे तो सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो आणि व्यवस्थित फुलतो. तुम्ही बघू शकता साबुदाणा हलका हलका फुलत आहे, जसा पॉपकॉर्न फुलतो तसा तो फुलत आहे. हे बघा कसा छान फुललेला आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करायचा आहे. अशा प्रकारची आपल्याला साबुदाण्याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. तुम्ही थोडीफार इथे भगरही घेऊ शकता, भगरचं जे पीठ आहे ते टाकू शकता दोन तीन चमचे. आता ज्या वाटीनं आपण साबुदाण्याचं पीठ घेतलं त्याच वाटीनं आपल्याला बटाट्याला कुस्करून घ्यायचं आहे. आता मी तीन चार हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे. चिमूटभर जिरे टाकले आहे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरही टाकू शकता. आणि आता इथे तीन ते चार चमचे शेंगदाण्यांचा कूट घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर हवं असल्यास तर तुम्ही थोडंसं पाणी इथे तुम्ही टाकू शकता, पण एक वाटी साबुदाण्याचं पीठ आणि एक वाटी उकडलेला बटाटा जर आपण घेतला तर पाण्याची गरज लागत नाही, थोडंफार हलकं फार घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकत्रित एकजीव झालेलं आहे. आता आपण एक प्लेट घेऊ शकतो किंवा तुम्ही कोलपाटही घेऊ शकता. त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हाताने पसरून घ्यायचं आहे. आता जे आपण साबुदाण्याचं पीठ बनवलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि हाताने त्याला व्यवस्थित दाबून गोल करून हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. हाताच्या तळव्याने आपल्याला दाबत दाबत जायचं आहे आणि जिथं कुठे चिरले आहे तिथे दुसऱ्या हाताने दाबून घ्यायचं आहे. आपण जे साबुदाण्याचं मिक्स पीठ बनवलेलं आहे ते प्लेटला किंवा पोळपाटला चिकटवू नये म्हणून आपण त्याला तेल लावलेलं आहे. व्यवस्थित सगळं गोल करून झाल्याच्या नंतर आपल्या हल आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने हलकं हलकं गोल करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पातळही करायचं नाही आणि जाडही करायचं नाहीये. प्लेट जर अशी सरकत असेल तर तुम्ही प्लेटला गोल गोल फिरवू शकता किंवा खाली प्लेटच्या खाली कापड ठेवू शकता.
सगळं लाटून झाल्याच्या नंतर आपल्याला अशा ज्या काही कडा आहेत चिरलेल्या त्या दुसऱ्या हाताने प्रेस करून दाबून घ्यायचे आहे व्यवस्थित. अशा हात हलक्या हाताने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे लाटलेल्या मिश्रणाला छान असा गोलसा आकार येईल. सगळं व्यवस्थित गोल करून झाल्याच्या नंतर आता आपण मधोमध चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत, कारण एका साईडचे आपल्याला गोल बनवायचे आहे आणि एका साईडचे ट्रायंगल स्टिक आणि जे काही स्क्वेअर चौकोन बनवायचे आहे ते बनवून घ्यायचे आहे. सेम हीच रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्यांसाठीही करून देऊ शकता. फक्त याच्यात साबुदाण्याच्या पीठऐवजी तुम्ही मक्याचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. आता असेच आता एका साईडने आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे आणि त्याचे ट्रायंगल करायचे, त्रिकोण करायचे आहेत आणि काहींचे चौकोन करायचे आहेत. चाकूला जर पीठ चिटकत असेल तर तुम्ही चाकूला थोडंसं तेल लावू शकता आणि मग कट करू शकता, त्याच्यामुळे चिटकणार नाही. आपण जशी पाटवडी बनवतो तसे टाईपचं मी एक आकार बनवलेला आहे आणि बाकीचे उरलेले थोडेफार मी तसे करून घेणार आहे. आता याचे आपण त्रिकोण आकार करून घेऊया. त्रिकोण झाल्याच्या नंतर मी आता सर्कल करणार आहे, गोल बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर असे छोटंसं झाकण असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने करू शकता. अशाच प्रकारे आपण बाकीचेही गोल करून घेऊया. एका साईडने मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तेल छान तापलं आहे. गॅसचा फ्लेम हा आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे, लो ठेवायचा नाहीये, नाहीतर जे शेप्स बनवले आहेत ते तेलकट होऊन जाईल. दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सगळे शेप्स हे तळून घेत आहे. अशा प्रकारे सर्व आपले आकार तळून झालेले आहेत. किती सुंदर छान दिसत आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी तळले होते. तुम्ही ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. Thank you.